ब्राह्मणी दूध डेअरीची 17 लाख रोकड लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून गजाआड. अखेर नववर्षाच्या सुरुवातीलाच त्या दरोड्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. आरोपी अहमदनगर जिल्ह्यातीलच नागपूर बोल्हेगाव श्रीरामपूरचे एका अल्पवयीन मुलाचा समावेश. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील दूध प्लांटची 17 लाख रुपयांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील विधिसंघर्षित बालकासह तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं. 30 डिसेंबर 2024 रोजी राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरणा करण्यासाठी चारचाकीमधून घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी फिल्मी स्टाईलने चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन गेले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 1313/2024 BNS कलम 309(6) प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना घटनेची प्राथमिक माहिती देताच नमूद गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. या आदेशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट, रमीज अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे यांचे दोन स्वतंत्र पथकं तयार करून सदर पथकांना गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना करून पथकं रवाना केली. पथकाने तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपींचे वर्णन प्राप्त करून तसेच घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या रस्त्याचे CCTV footage तपासून आरोपीबाबत माहिती संकलित केली. सदर आरोपीचे वर्णन हे तरुण वयाचे असल्याचं तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व फिर्यादीचा त्याच मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड प्रायव्हेट ब्राह्मणी तालुका राहुरी या डेअरीमध्ये काम करणारा सदर आरोपीचे वर्णन हे तरुण वयाचे असल्याचे तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व फिर्यादीचे त्याच मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी तालुका राहुरी या डेअरीमध्ये काम करणारा विधिसंघर्षित बालक याचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने मुळा ग्रो प्रोडक्ट डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा आपला सक्का मावस भाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट तयार करून मोहन लष्करे याने रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती आरोपींना दिली. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमध्ये रोकड असलेली बॅग लुटून ते पसार झाले होते. सदर या गुन्ह्यातील इतर आरोपींचा पथक शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, वयवर्ष 24, राहणार गेट नंबर 6, सम्राटनगर, नागापूर, MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार अचानक नगर रोड, खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. शुभम मनोज गुळसकर, वयवर्ष 24, राहणार बोल्हेगाव MIDC, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अभिषेक लक्ष्मण जाधव, वयवर्ष 24, राहणार नव नागापूर, गजानन कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. हे बोल्हेगाव MIDC परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करून आरोपींकडून गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीची गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दुचाकी, 1200 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेला हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण 4,01,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळसकर हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपी व विधिसंघर्षित बालक यांना गुन्ह्याच्या तपासाकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस करीत आहेत. NEWS 14सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.